शेतकरी मित्रांनो, मी रितेश मस्करे आपलं Krushik 2026 मध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या बरोबर आहे शेतकरी मित्र आलेले आहे, ज्यांनी आपलं जे रिसर्च मिल्खा 159 हे वाण लावलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ त्यांना की हे त्यांना वाण कसा वाटला आणि त्यांना उतारा कसा आला होता. तर नमस्कार दादा, तुमचा परिचय एकदा.
नमस्कार. मी गणेश भास्कर लोखंडे, राहणार खेरडे विटा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आम्ही हा मिल्खा 159 ही व्हरायटी नोव्हेंबर 20 ला ही आमच्या शेतात आम्ही लावलेली होती. तर अतिशय ह्याच्यापेक्षा भारी आमच्या शेतात गहू आलेला आहे आणि माझ्या जवळजवळ हा छातीला लागत आहे गहू आमच्या शेतात. त्यामुळे ही व्हरायटी एकदम ओके आहे. सर्व शेतकऱ्यांनी ही नक्की निवडावी ही माझी सर्वांना विनंती आहे.
ठीक आहे, तर आपल्याबरोबर बाकी शेतकरी पण आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे प्लॉट बद्दल आणि तुमच्या जे शेतामध्ये प्लॉट आहे त्यांना कसं वाटलं?
त्या मित्रांनी जो आता प्लॉट केलेला आहे, याच्यापेक्षा सुंदर प्लॉट आलेला आहे.
हा, सुंदर प्लॉट आहे.
हा,
शेतकऱ्यांनी जो मिल्खा 159 आहे लावायला काही हरकत नाही, बेस्ट आहे.
बेस्ट आहे.
एकदम बेस्ट आहे, एकदम बेस्ट आहे आणि हे बियाणं प्रत्येकाने निवडावं अशी विनंती आहे.
ठीक आहे, ठीक आहे. एक दादा असा एक काका, धन्यवाद.